私、まあ、はそれを見つけた。私はそれを見つけた。私はそれを見つけた。私はそれを見つけた。私はそれを見つけた。私はそれを見つけた。私はそれを見つけた。私はそれを見つけた。

संयुक्त महाराष्ट्र याची जी चळवळ होती त्याची आठवण होती आज एक महत्वाचा विषय आपण आजून घेतो आपण स्वच्छासाठी काही मारत नाही आपण एवढंच म्हणतो लोकशाहीमध्ये संविधानानं जो अधिकार तुम्हा आम्हाला दिला त्याचं जसन करणं याची आज वेळ आली आपण बघितलं निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये विशेषतः विधानसभेच्या निवडणुक जे काही प्रकार झाले त्यामुळं सामान्य माणसात संसदीय लोकशाही यावरचा विश्वास याला धक्का बसतो आज अनेक ठिकाणी लोक अस्वस्थ आहेत असं या ठिकाणी उत्सव जाणतं सोलापूर तिथे आमदारांनी त्यांचा अनुभव तुम्हाला सगळ्यांच्या समोर सांगितला त्याचा फर्स्ट होतो की सत्तेचा गैरवापर सातत्यानं के केला जातो आणि याला तो द्यावं लागेल राजकीय मतभेद असू शकतात निवडणुकीमध्ये संघर्ष असू शकतो पण या सगळ्या गोष्टी विसरून आम्हाला एक व्हावं लागेल आणि या देशाचा मतांचा अधिकार लोकशाहीचा हा अधिकार हा दर्शन करणं हेच आमचं कर्तव्य आहे हा दृष्टिकोन ठेवून आपण आज या ठिकाणी निर्धार केला होता काही ठिकाणी काही लोकांनी तक्रारी केल्या काही ठिकाणी सांगण्यात आलं की बनावट आधार कार्ड हे मिळत माहिती सांगितलं सिद्ध करून द्या हे आव्हान आलं जेव्हा दाखवला आणि हे दाखवून हा आरोप सिद्ध ज्यांनी केला त्याच्यावर गुन्हा दाखल केला खोचा जे आहे ते सांगण्याचा सिद्ध करण्याचा सा, फेस्ट कुणी केला तर त्याच्यावर गुन्हे दाखल होतात याचा अर्थ हे शासन या सगळ्याला संरक्षण द्यायचं पाव करतो आणि त्यामुळं तुमची माझी ही जबाबदारी आहे काही करा पण आम्ही हा मतदानाची करून खालणारी चोरी आहे ती चोरी आम्ही थांबवणार आज या ठिकाणी इथून जाताना आपल्याला आज निकाल घ्यायचा आहे आम्ही अनेक पक्षात पक्षात आहोत विचारधारा वेगळी आहे कधी मजबूती असतात पण आज देशाची संसदीय लोकशाही ही शिकवायची असते मताचा अधिकार हा शिकवायचा असते तर तुम्हाला मला एक व्हावं लागेल मी सोळा खात्री खात्री देतो आज व्यासपीठावर असलेले सगळे नेते आणि सरकारी या सगळ्यांच्या वतीनं आम्ही असा निकाल घेतला काय परची किंमत देऊ पण ही चोरीच थांबवू आणि या देशाचे लोकशाही तिकड कशी याची खबरदारी घेऊ एवढंच ये सिखाय संजो अनि अफसरशाही ये लागेछ जय